आजकाल मुलगा असणं ही रिस्क झालंय, कारण गुन्हा नसतानाही आरोपी ठरवणं सोपं झालंय. हे फक्त मी बोलत नाहीये. मुंबईमध्ये नुकताच घडलेला प्रकार ऐकला तर तुमच्या पण अंगावर काटा येईल. मुंबईमध्ये डॉली कोटक नावाच्या महिलेने आपल्या ऑफिसमधल्या सहकार्यावर बलात्काराचा खोटा आरोप केला. पण कहाणी इथेच थांबत नाही. जेव्हा त्याची बहीण कोर्टामध्ये जाण्याचा प्रयत्न करते तेव्हा तिच्या मोबाईलवर एक मेसेज येतो, एक कोटी रुपये दे, तुला एन ओ सी देईन, नाहीतर तुझ्या भावाला आयुष्यभर जेलमध्ये सडवेन. ती महिला काही साधीसुधी नव्हती, ती पूर्णपणे क्रिमिनल माइंडेड होती. ती आणि तिच्या दोन साथीदारांनी मिळून त्या मुलाचा मोबाईल डाटा, बँकिंग डिटेल्स आणि पर्सनल डिटेल्स हॅक करून घेतले आणि वरून धमकी देत होते, पैसे दे नाहीतर तुला जेलमध्ये मारून टाकू. त्याची नोकरी एच आरकडे कंप्लेंट करून काढून घेतली, त्याला बदनाम केलं. तो बिचारा मुलगा वारंवार पोलिसांकडे गेला, परंतु तिथे कोणीही तक्रार लिहून घेतली नाही. शेवटी तो बोरिवली कोर्टामध्ये गेला. कोर्टाने आदेश दिला एफ आय आर नोंदवा. त्यानंतर पोलिसांनी कारवाई केली आणि तीन जणांना अटक केली, डॉली कोटक, सागर अरविंद कोटक आणि प्रमिला वास. आणि गंमत म्हणजे डॉली कोटकवर आधीपासूनच वसुलीचा केस चालू होता, तर तिचा भाऊ सागर अरविंद कोटक पोक्सो ॲक्टच्या केसवर बेलवर बाहेर फिरत होता. हीच आहे आपली न्यायव्यवस्था. उशिरा का होईना पण सत्य बाहेर येतच.